जय भवानी जय शिवाजी आजच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या म्हणजे आपल्या निरंजन डावकरे यांच्या प्रचारासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक आयोजित केली आहे या बैठकीला उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपले गणेश नाईक साहेब आहेत खासदार आमचे नरेश मस्के आहेत कपिल पाटीलजी आहेत रवींद्र चव्हाण आहेत इथे मंदाताई आहेत गीता जैन आहेत रवी पाठक प्रताप सरनाईक ज्ञानेश्वर मात्रे अभिजीत पानसे अविनाश जाधव आनंद परांजपे भास्कर वाघमारे संजय वागुले उमाताई खापरे महेश चौगुले प्रशांत ठाकूर प्रमोद इंदुराव कुमार आयराणी जयप्रकाश ठाकूर गोपाळ लांडगे मीनाक्षीताई शिंदे संदीप नाईक मनीषाताई कायंदे रमेश वैती हेमंत पवार सर्व मान्यवर मी वाचलेली आहे त्यामुळे यादी ज्यांनी लिहिली आहे त्याची जबाबदारी आहे गेला असेल मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो कारण लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये कोकणामध्ये म्हणजे अगदी पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत मग श्री देवेंद्रजींनी सांगितलं साडेसहा पहिले साडेपाच जिंकलेले आहे त्यामुळे निरंजनला चिंता नाही निरंजन खऱ्या अर्थाने पदवीधरांनी विचार पक्का केला आहे निरंजनला शिक्का मारण्याचा त्यामुळे विजय आपला निश्चित आहे आता काही लोकांनी पाठिंबा दिला उमेदवारी मागे घेतली अभिजित पानसे यांनी उमेदवारी मागे घेतली त्यांचे अभिनंदन संजय मोरे कुठे गेले संजय मोरे केदार काळे केदार काळे पालघरचे मला त्यांनी स्वतः फोन केला साडेआठ हजार मतदार नोंदवले अरे बोलू बाबा महायुतीच आपला उमेदवार आहे त्यामुळे आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढवायची आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने सर्वांनीच महायुती म्हणून ही निवडणूक आपण मनावर घेतलेली आहे मागच्या वेळेस मला वाटतं निरंजन आपण निरंजन होता संजय मोरे होते आणि नजीब मुल्ला होता आता संजय मोरे आणि नजीब मुल्ला पण इकडेच आहे त्यामुळे मागच्या वेळेस ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतं मिळाली आता यावेळेस शंभर टक्के मतं नक्की मिळतील आणि खरं म्हणजे कोकण हा महायुतीचा बालेकिल्ला ठरलेला आहे एक भिवंडी अपवाद वगळला तर सर्वच्या सर्व लोकसभेच्या जागा आपण महायुतीने जिंकलेल्या आहेत खरं म्हणजे ही निवडणूक जी झाली लोकसभेची या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह अगदी लोकांपर्यंत आळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली आणि एवढं या पद्धतीचं मतदान आपण कधी पाहिलं नव्हतं परंतु आता सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची म्हणजे वेळ आलेली आहे आणि सगळ्यांनीच जागृत होण्याची आवश्यकता या निवडणुकीने आपण खरं म्हणजे थोडं गाफील राहिलो आणि मग ते संविधान बदलणार चारशे पार झाल्यावर मग आरक्षण रद्द होणार अनेक काय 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 सगळ्या गोष्टी ज्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचल्या मला काही लोकांनी तर सांगितलं की महाविकास आघाडीचे लोक तर ह्याच्यात होतेच फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये पसरवण्यामध्ये परंतु काही एन जी ओ देखील यामध्ये होते आणि ते एन जी ओ म्हणजे त्याच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये नेहमी भूमिका घेण्याचं काम ते एन जी ओ करत एन जी ओ अनेक आहे चांगले एन जी ओ आहे सकारात्मक काम करणारे एन जी ओ पण आहेत परंतु काही एन जी ओ जे आहेत खास करून सरकारच्या विरोधामध्ये मत तयार करणारे लोक आहेत त्याच्यामध्ये दे मागे देखील मी म्हटलो होतो की हे नक्षल फक्त गडचिरोलीत नाही आहे हे अर्बन नक्षल काही एन जी का मध्ये घुसलेले आहे आणि त्यांनी अगदी पद्धतशीरपणे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि हे सरकारच्या विरोधातले काही एन जी ओ जे आहेत म्हणजे चांगले एन जी ओ आम्ही कौतुक करतोच परंतु मोदी हटाव मोदी हटाव मोदी हटाव एकच त्यांचं स्वप्न होत आणि मोदीजीने तर देशाच्या विकासाचा अजेंडा हातात घेतला होता पण यांच्या हातामध्ये एकच अजेंडा होता मोदी हटाव मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाटले होते लोक पण मोदी हटाव मोदी हटाव मोदी तर हटले नाही हटवणारे हटले मोदीजी बैठग वापर प्रधानमंत्री आता कधी चिंता झाली काय करी आता काही निरो बिघडून तिकडून यायला लागले गलती हुई आहे चुका झालेल्या पण यामध्ये खरं म्हणजे याला खरं आपण कधीही धार्मिक वर्णन दिलं नव्हतं आपण लोकशाहीमध्ये निवडणुका लढवत असताना विकासाला आपण प्राधान्य दिलं मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये या देशामध्ये विकासाची कामं केली पन्नास साठ वर्षात काँग्रेस करू शकलं नाही आपण दोन वर्षात देवेंद्रजी आणि मी सुरुवातीला दोघंच होतो पहिल्या दिवसापासून आम्ही जे निर्णय घेतले लोकहिताचे ते आपल्या समोर आहेत नंदरजिंध आले परंतु एवढं करून सुद्धा काँग्रेस हे खोटं नरेटिव्ह पसरवण्यामध्ये यशस्वी झालं यामुळे आपल्याला जागरूक राहण्याची आवश्यकता आहे खऱ्या अर्थाने आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहचवण्याची किती काम केली आपण आज आपल्या सरकारने घेतलेले एवढे निर्णय आपल्या सरकार येण्याच्या अगोदर अडीच वर्षात जे सरकार होतं महाविकास आघाडी सगळे प्रोजेक्ट सगळे प्रकल्प ठप्प केले होते अरे कारशेटचं आंदोलन कोणी केलं त्याच्यात देखील हेच लोक होते एनजीओ हे एनजीओ जे आहे हे विकास विरोधी एनजीओ होते अनेक प्रकल्पाला आपल्याला बंदी सगळ्यांना स्टे दिला होता आपण आल्यानंतर सगळे स्टे पहिले आपण देवेंद्रजी आपण कारशेटचा मेट्रोचा स्टे उठवला बुलेट ट्रेनचा स्टे उठवला सगळे स्टे उठवले सगळे सण उत्सव सुरू होते का अगोदर सगळं बंद होत सगळे घरात बसले होते मला वाटतं आपलं सरकार आल्यावर गोविंदाचा पहिला सण होता आपण त्याच्यावरची बंदी उठवून टाकली गोविंदा मोठ्या उत्साहात साजरा केला लोकांनी त्यानंतर गणपती नवरात्रोत्सव सगळं सगळं एकदम सगळं आपण सगळे निर्बंध मुक्त आपले सहन केले आपली परंपरा आपली संस्कृती कारण त्यांच्याकडे संस्कृती नाही परंपरा नाही काही नाही महाविकास आघाडीमध्ये मी काम केलं मला माहित आहे की काय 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 सगळ्या गोष्टी ज्या होत होत्या ज्या आपण पाहिल्या आणि मग हे सगळं झाल्यानंतर अडीच वर्षानंतर आपण निर्णय घेतला आपलं सरकार बदललं आपण लोकांच्या तुमच्या मनातलं सरकार आपण आणलं बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार युतीचं सरकार आपण आणलं आणि त्यानंतर दोन वर्षात एवढी कामं आपण केली एवढी कामं केली आपल्याला मोदी साहेबांनी केंद्राने देखील भरभरून मदत केली आणि हे सगळं जे आहे एवढं करून सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांनी जागा जास्ती जिंकल्या असल्या तरी मग अशी देवेंद्रजीनी सांगितलं मताची टक्केवारी जी आहे ही टक्केवारी फार कमी आपला फरक आहे आज मुंबईत देखील आपल्याला दोन लाख मत त्यांच्यापेक्षा जास्त आहे आज आपला स्ट्राईक रेट पण उभाटापेक्षा जास्त आहे आणि त्याचबरोबर आज ही मतांची टक्केवारी पण राज्यातली पाहिली तर मला वाटतं काही वाईटच आपण मागे आहोत आणि म्हणून हे जे काही झालेलं आहे याची पुनरावती काल परवाच्या दिवशी वारकरी संप्रदायाची मिटिंग होती आषाढी एकादशीची तयारी त्यांनाही आम्ही सांगितलं खऱ्या अर्थाने आता, आता जागृत होण्याची आवश्यकता आणि आपण आपण कुठल्याही धार्मिक त्याला निवडणुकीला कधी वळण दिलं नाही परंतु ही निवडणूक जी आहे ही वेगळ्या पद्धतीने लढली गेली आणि आज तीस मत मतदारसंघ आल्यानंतर आता त्यांची भाषा होऊ लागली एकशे ऐंशी जागा आम्ही जिंकणार असं काही गणित जास्त का आता तुम्हाला सांगतो कपिल पाटील इकडे आहे त्यांना तीन चार मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली भिवंडीमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर आपल्या पिछाडीवर जावं लागलं त्याचबरोबर अनेक आता भामरे धुळ्याचे त्या पाच मतदारसंघात आघाडीवर होते एक लाखापेक्षा जास्त मालेगावला आल्यानंतर एक लाख चौऱ्याण्णव हजार मतं पडली त्यातली फक्त चार हजार भांबरेना पडली आणि एक लाख नव्वद हजार सगळं लीड तुटलं त्यामुळे एक एक दोन दोन मुंबईत देखील अशीच परिस्थिती आहे एक एक ईशान्य मुंबई म्हणा आपण जे उत्तर राहुल शेवाळे निकम आपले यामिनी जाधव हे सगळे पाहिल्यानंतर तीन तीन चार चार मतदारसंघामध्ये आपण आघाडीवर आणि एका मतदार मतदारसंघात आपण पिछाडीवर गेलो पण मतदार मताधिक्य त्यांनी एवढं घेतलं की हे चार मतदारसंघाचं लीड कापून टाकलं म्हणजे याचा अर्थ आपले जे काही मतदार आहेत हे मतदार रिलॅक्स होते चारशे पार आपण होणारच आहे आपण जिंकणारच आहे अरे मग काय आपण कुठे फिरा फिरायला गेलो तर चालेल परंतु हे फिरणं जे आहे किंवा जे काही रिलॅक्स होणं हे आपल्याला या निवडणुकीमध्ये भोवलेलं आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना कार्यकर्त्यांना जागृत होण्याची आवश्यकता आहे आता वायकरच्या बाबतीमध्ये आज चालू आहे त्यांचं म्हणाले ते मोबाईल मोबाईल तर वायकरचा माणसाचा नव्हता तो तिथल्या आतल्या कोणाचा तरी होता मोबाईलचे केस होऊ शकते ते म्हणाले आता मोबाईलने ते मशीन हॅक केलं ईव्हीएम मोबाईल मशीन हॅक केलं मग राहुल गांधी दोन ठिकाणी निवडून आले त्यांनी त्या ते ईव्हीएम वर अविश्वास दाखवावा आणि त्यांनी म्हणावा पुन्हा निवडणुका घ्या म्हणजे जिकडे जिंकले तिकडे ईव्हीएम चांगलं जिकडे हारलंय तिकडे ईव्हीएम सेट केले म्हणजे जे काय खोट बोल पण रेटून बोल या पद्धतीने कारण त्यांना तो जिवारी लागलेला बायकांचा ला पराभव जिथे म्हणजे महाविकास आघाडीचा पराभव आणि म्हणे असे अनेक आपले मतदारसंघ जे आहेत कमी कमी मताने सव्वा भामरे दोन हजार मतानी पडले मला वाटत दोन का चार हजार आणि असं जे काही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं त्याच्यावर जे आनंद व्यक्त करताय चांगला आहे आता म्हणजे अध्यक्षाला आम्ही सपोर्ट करतो चंद्रबाबू आहे तुमचं तुमचा पाठिंबा मागितलाय कुठं <laughs> मागितलं का तुमचं पाटील बा काय आहे ना आपल्या शादी शादीन अब्दुल्ला दिवाय काय चाललंय अरे आता मोदीजी जिंकले प्रधानमंत्री बनलेत ते विदेश दौरा करू लागले तुम्ही इकडे पडणार सरकार पडणार सरकार पडणार आणि आपलं सरकार स्थापन झालं त्यावेळेस असं म्हटलं लगेच सरकार पडणार एक महिन्यात मग दुसऱ्या महिना तीन महिना आता दोन वर्ष झाले मध्ये म्हणाले मुख्यमंत्री बदल आहे आता मोदीजी बसले ठामपणे तिथे आता तीनशे पेक्षा जास्तीच मेजॉरिटी आपल्याकडे आहे आणि मला वाटतं ते आकडा वाढत वाढत जाईल पुढं त्यामुळे आणि म्हणून हे गिरे तो बी टांग उपरवाली बात आहे काय म्हणून आता आलेला लोकसभेचा जो अनुभव जो आहे हा लक्षात घ्या आपण आणि त्यामुळे चिंता करू नका आपण केलेल्या कामाची पोच पावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता देईल आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येईल कारण लोकांना अनुभव आहे बसलेला घरी बसलेल्या लोकांना मत लोक मतदान नाही करणार ही निवडणूक लोकसभेची झाली वेगळ्या पद्धतीची आहे आता लोकांना देखील कळलं आहे आणि त्यामुळे आपण तरी सुद्धा आपण गाफील राहू नका तुम्ही सर्व आहात एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे त्यामुळे माझ्या एका मताने काय होणार जिंकणारच आहे आपण असं बिलकुल आपण गाफील राहता कामा नये चारशे पारच्या बाबतीमध्ये मोदीजींशी आम्ही पण बोलतो तिकडे हे चारशे पार वाली बाद जी आहे बातमी कार्यकर्ता का रिलॅक्स होईल पण आता तसं आपल्याला करायचं नाही मोदीजी आपले बसलेले आहेत किती काही जन जन पचाडलं तरी सुद्धा सबको भारी सगळ्यांना भारी मोदीजी पडलेले आहेत आणि प्रधानमंत्री पदापासून दूर मगाशी कोणी म्हणाले की पार करणार पार करणार मोदी देवेंद्रजी म्हणाले पार करणार कुणाला अरे तुम्हाला त्या महाराष्ट्रातल्या जनतेने तडीपार दोन वर्षापूर्वी केलंय तुम्ही काय तडीपार करणार मोदीजी आणि म्हणून यावेळेस आपल्याला केंद्र सरकारची देखील मदत होईल आणखी आपले जे काही सहा महिने पाच महिने त्यामध्ये खूप काम आपलं आणखी करायचं आहे या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपले सरकार करत आहे आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपली निरंजनची आहे निरंजन किती बारा वर्ष झाले तुला बारा वर्ष काम करतो आहे चांगलं त्याने काम केलंय सभागृहात खूप त्याने आवाज उठवलाय आपल्या पदवीधरांच्या प्रश्नावर अनेक प्रश्न त्यांनी प्रश्नांना त्यांनी हात घातलेला आहे त्यामुळे मत मगाशी रवी चव्हाण यांना मांडलं पाहिजे एवढ्या मध्ये सांगत होतो तुम्ही म्हणजे लांबून दिसायचं जवळून दिसायचं चष्मा खर <laughs> म्हणजे आवश्यक आहे ते तुम्हाला मी सांगतो असू नका संजय मोरेची तीन हजार मत बाद झाली होती मागच्या वेळेस पदवीधर निरंजनची पण बात झाली होती काय रे बरोबर ना साडेचार सा सा हजार म्हणजे पदवीधर मतदार असून देखील इथं चूक करतो त्यामुळे आपल्याला थोडं डोळ्यात ते घालून काम केलं पाहिजे आपला पेन घेऊन जायचं नाही त्यांनी सांगितलं त्यामुळे मी का परत सांगत नाही त्यांनी एवढं डिटेल तू एक पत्रक विसरले असतील लोक एवढा सांगितलंय की ते विसरले असतील तू ते एकदम पत्रक काढे आणि त्या प्रत्येकाला देणे खरंच आहे हो ही काळजी घेण्याची आवश्यकता शेवटी आपलं एकमत महत्वाचं आज आता समोर कोण आहे मागचं संजय मोरे नजीम मुलगा आता एकत्र आहे समोरचा उमेदवार कोण आहे निरंजन

निरंजन डावखरे कारण डावखरे नाव आलं की वसंत डावकरे साहेबांचं नाव आहे अगदी मैत्रीला जागणारा माणूस आणि त्यांची आणि आपली दिगे साहेबांची मैत्री सर्वसुफ आहे देवेंद्रजी असतील मी शेन हे एक वेगळे संबंध जपण्याचं काम त्यांनी केलं सगळ्याच लोकांशी पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवून त्यांनी काम केलं अगदी राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम त्यांनी केलं संबंध जपले आणि त्यामुळे निरंजन पण तसाच आहे तसाच म्हणजे चांगला आहे फक्त फोन द्यायचे हातात <laughs> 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 तो तो फोन त्यामुळे गमतीने नाही तर खरं म्हणाल तुम्ही त्याला आवड आहे मोबाईल हाताळायची त्यामुळे निरंजन देखील सगळ्यांशी चांगले संबंध ठेवू आहे आणि कामही तो करतोय त्यांनी पदवीधर संघाच्या बाहेरचे प्रश्न देखील त्यालाही हात घातला आहे त्यांनी अनेक वेळा सभागृहामध्ये मी पाहिले हे प्रश्न उपस्थित केले त्याला न्याय मिळवून दिला त्याला काही उत्तर मिळवायचं असेल तर माझ्याकडे तो यायचा आणि मी हे प्रश्न विचारणार आहे तर त्याला एक सकारात्मक उत्तर दिलं तर त्यांना न्याय मिळेल म्हणजे त्याचं वैयक्तिक काय नाही एक त्या प्रश्नाला वाचा फोडायची आणि त्याला न्याय मिळवून द्यायचा अशा प्रकारचं पोटतिळकीने त्यांनी बारा वर्ष आ, काम केलं आणि अनेक त्याने याला हात घातलेला आहे त्याने शिक्षकांच्या देखील प्रश्नाला वाचा फोडली आपण जुनी पेन्शन योजना लागू केली जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करणं तसं सोपं काम नव्हतं परंतु आपल्या सरकारने ते कठीण काम सोपं केलं आणि जुनी पेन्शन योजना त्यांना आम्ही सांगितलं त्यांनी संप केला होता त्यांना सांगितलं सरकारचे खरं म्हणजे एक घटक आहे ते एक सरकारचं अविभाज्य अंग आहे जसं आपण विकास करतो सगळं करतो तसंच त्याला सगळ्याला पैसे लागतात आणि त्याचाही विचार आपण करण्याची आवश्यकता आणि त्यावेळेस देखील त्यांनी सहकार्य केलं शिक्षकांचा थोडा तो विषय राहिलेला आहे दोन हजार पाच पूर्वीचे जे शिक्षक आहेत तोही विषय नक्की भेटेल अरे अकराशे साठ कोटी तर दिले आपण आणि अनुदान दिले ना पण पहिले <laughs> सरकार आपलं आहे पुढचं पण मिळेल काही काळजी करू नका आणि देणारं सरकार आहे हे सर्व सामान्य घेणार नाही आहे देणार सरकार आहे शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी सगळ्या युवा वर्गाचे ज्येष्ठ असतील ज्येष्ठांना देखील आपण अनेक योजना महिलांना बसमध्ये सवलत देऊन टाकली ज्येष्ठांना दिली आपण लेख लाडकी लखपती ही योजना केली आहे अनेक योजना आपण केलेल्या आहेत त्यामुळे सरकारने जे काही सर्वसामान्यांसाठी योजना केलेल्या आहेत या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे निरंजननी अनेक प्रश्न मी त्याच्यात जात नाही परंतु पदवीधरांच्या बरोबर शिक्षकांचे देखील प्रश्न त्यांनी त्यालाही हात घातलेला आहे त्याचबरोबर त्याने ग्रामीण भागातून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी सार्वजनिक वाचला वाचनालयामध्ये ई ग्रंथालय सुरू केली कोकणात ठिकठिकाणी थीक सुरू झालेली ई ग्रंथालय स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञान मंदिरे ठरलेली आहे त्याचाही फायदा मुलांना होतोय त्याबरोबर नीट व जीच्या विद्यार्थ्यांसाठी ॲपच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षणाचा देखील उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवला नवी मुंबई दोनशे पंच्याऐंशी कोटी खर्च करून एम पी एस सीचं मुख्यालय होत आहे त्याच्यामध्ये देखील निरंजनचा पाठपुरावा आहे आणि खूप मी काय त्याच्यामध्ये पूर्ण जात नाही परंतु त्यांनी काम चांगलं केलेलं आहे नक्कीच आणि यामध्ये निरंजनने बारा वर्ष जे काही पदवीधरांसाठी आणि इतरही विष विषयांसाठी जे काही काम केलेलं आहे त्या कामाचं कौतुक केलंच पाहिजे आणि मोदी साहेबांनी देखील तरुणांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यांच्यासाठी देखील आता सरकारमध्ये आल्यानंतर तात्काळ शेतकऱ्यांचा विषय घेतला सर्वसामान्यांचा विषय घेतला आणि त्यामुळे नक्कीच यामध्ये आपल्या राज्य सरकारला देखील त्याचा फायदा होईल आणि यामध्ये आपल्याला सुशिक्षित आणि पदवीधर मतदाराला देशाची आणि आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या राज्याची प्रगती आणि उत्कर्ष कशामध्ये आहे याची जाणीव असल्याने खऱ्या अर्थाने या माहितीला म्हणजे आपल्या निरंजनला पाठिंबा भरपूर मिळेल कारण या संपूर्ण कोकणामध्ये आपल्या माहितीला वर्चस्व माहितीला मिळालेलं आहे आणि कोकण आमचं संभाजीनगर आमचं मुंबई आमचं म्हणणाऱ्यांना या लोकसभेमध्ये लोकांनी जागा दाखवली आहे आणि खऱ्या अर्थाने मी मुद्दाम शिवसेना आणि उभाटाचं सांगेन उभाटाचे म्हणजे शिवसेनेचे एकोणीस टक्के मतदार होते मतदार त्या एकोणीस टक्के मतदारांपैकी साडे चौदा टक्के मतदार हे धनुष्य बाणाकडे आलेले आहेत साडेचार टक्के मतदान तिकडे राहिले आणखी जे वाढले ते तुम्हाला माहिती आहे कुठलं आहे आणि ते तात्पुरतं आहे आणि त्यामुळे तेरा जागा आम्ही समोर समोर लढलो ओबाटा आणि शिवसेना त्यातल्या सात जागा शिवसेना आपण जिंकलो आणि ते सहा जागा जिंकले त्यामुळे हे सगळं जे आहे आज लोकांना माहित आहे की विचारांची बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आणि जे लोकांना अपेक्षित होतं बाळासाहेबांनी युती केली अटल बिहारी वाजपेयी अडवाणी आणि आता मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काय वाटचाल करत होतो यामुळे नक्कीच ठीक आहे हा थोडासा काही खोटं नरेटिव्ह पसरवून हा क्षणिक आनंद त्यांना मिळालेला आहे परंतु आपल्याला एवढंच मी सांगतो की येणारा उद्याचा जो काही काळ आहे तो महायुतीचाच आहे कारण महायुतीच्या माध्यमातून आपण या राज्यात आणि केंद्रामध्ये देखील केलेलं के काम लोकांसमोर आहे आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन सगळ्यांनी मिळून महायुती म्हणून शिवसेना भाजपा आता राष्ट्रवादी आहे मनसे आहे आणखी अनेक लोकांनी पाठिंबा आपल्याला दिलेला आहे त्यामुळे आपली वज्रमुट घट्ट आहे आणि सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र आल्यानंतर मला वाटतं ही निवडणूक जी आहे आपल्याला अवघड नसली तरी सुद्धा कोणीही कापील राहू नका आपण आपले हे जे काही नेटवर्क आहे ज्या ओळखी आहेत जिथे संबंध आहेत तिथे तिथे प्रत्येकाने आपण सांगायचं आहे की निरंजन डावकरे यांनी केलेलं काम या कामाला कामाची पोच पावती या निवडणुकीमध्ये आपण द्या एवढंच विनंती त्यांना करायची आहे आणि पुन्हा एकदा मी मला वाटतं निरंजनीचं अभिनंदन करायला कर काय हरकत नाही कारण काय समज कायच नाही आहे बरोबर ना, ना? आणि काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निरंजन गावकरे यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि कार्यकर्त्यांनी मनापासून आपण काम करा आणि एक रेकॉर्ड ब्रेक विजय या ठिकाणी मिळवा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र